बाहेर जातो. नमस्कार. गेल्या बऱ्याच वेळापासून तुम्ही सर्वजण प्रतीक्षेमध्ये आहात की आज नक्की काय विषय. हा सुजाराम सोळंकी, हे सुजाराम सोळंकी हा त्याचा संपूर्ण त्याच्या मिसेस आहेत, त्यांची मुलं आहेत. यांनी गेल्या सहा वर्षापूर्वी हे दुकान घेतलं दुकान हे दुकान घेतलं गेल्या सहा वर्षापूर्वी हे दुकान घेतलं आणि या दुकानाच्या वरती बरोबर जो माझ्याकडे दुकानाच्या वरती जो वर एक फ्लॅट दिसतोय छोटासा, हे दुकान आणि या दुकानाबरोबर हा एक छोटासा फ्लॅट गेल्या सहा वर्षापूर्वी यांनी इथं आले आणि अठ्ठावीस लाख अठ्ठावीस अठ्ठावीस लाख रुपयाला यांनी हा फ्लॅट घेतला आणि हे दुकान घेतलं. परंतु इतक्या दिवसापासून यांचा वापर तिथे, ही फॅमिलीवरती पुढं त्यांचा वापर चालू आहे. आतमध्ये त्यांचं सामान आहे, टी व्ही आहे, कपाट आहे, बेड आहे. आणि ह्यांना अचानक गेल्या चार सहा महिन्यापूर्वी, आता आपण जर सगळी ही बिल्डिंग पाहिली सगळी एकंदर सगळी बिल्डिंग बघा, ही ही सगळी बिल्डिंग पाहिल्यानंतर ना लक्षात काय येतं की हे एकच आहे आणि हे एकच आहे. हे बांधकाम पण एकाच वेळेस झालेलं आहे.
तुमचं स्थान हे होर्डिंग हे असता.
सुरुवातीला हे दोन गाळे झाले, वरचं काय झालेलं नव्हतं. परंतु ज्यांनी सोळंकीला हे विकलं त्यांनी शेजारचं बांधकाम चालू झालं. शेजारच्या बांधकाम चालू झाल्यानंतर ना ज्यांनी सोळंकीला विकलं होतं त्यांनी ह्या संबंधित जागा मालकाला स्लॅब एकत्र टाकण्यासाठी पाच लाख रुपये दिले, असं त्याचं म्हणणं आहे. आणि सोळंकीकडनं वरचं खालचं ऐसा बोल के लिया ना पुरा, खालचं आणि वरचं मिळून दोनशे दोनशे, ऊपर का दो सौ,
हाँ, चार सौ चार सौ
नीचे का कितना है और ऊपर का, असं चारशे चारशे स्क्वेअर फुटाचे मिळून अठ्ठावीस लाख रुपये ह्याच्याकडनं घेतले.
चार सौ चार सौ.
आणि एवढं सगळं झालं. ह्याचा चार वर्षापासून वापर आहे तिथं, चार सालचे तुम लोक उधर आहे, हे चार वर्षापासून हे लोक तिकडे राहतात. आणि मागच्या सहा महिन्यापूर्वी हे जे काय बाजूचा मालक आहे, ह्या बाजूच्या मालकाने ह्याचा जो घराचा दरवाजा जो इकडे आहे आतमध्ये, तो दरवाजाला डायरेक्ट वीट बांधकाम करून दरवाजा बंद करून टाकला पाच सहा महिन्यापासून. ही दोघंही फॅमिली गेल्या तीन चार महिन्यापासून माझ्याकडे येतात. मी याच्यामध्ये जो ह्यांना विकलेला मालक आहे त्याच्याबरोबर कॉम्प्रोमाइजला बसवले, ह्या जे बिल्डिंगचा मालक आहे त्याच्याबरोबर कॉम्प्रोमाइजला बसवलं. कारण मला जे या ठिकाणी सकृतदर्शनी दिसतंय किंवा या लोकांनी जे सांगितलं, हा एकच जिना आहे दोन्हीमध्ये, कारण याला दुसरीकडे कुठंच जिना नाही आहे.
गेल्या चार वर्षापासून यांचं जाणं येणं तिथं चालू आहे. ही लोकं तिकडं होती आहेत, परंतु सहा महिन्यापासून त्यांचं जाणं येणं बंद करून टाकलं. आणि संबंधित जो इथला ह्या पार्टचा जो जागा मालक होता, या जागा मालकाने ही जागा डायरेक्ट विकून टाकली आणि गावाला निघून गेला. आता ही जागा विकल्यानंतर त्यांनी तिथं जो मालक आहे या मालकाला सांगितलं की हा रस्ता माझा एकट्याचा आहे, जो की ह्याचा एकट्याचा नाही आहे. या सगळी गेम माझ्या पूर्णपणे लक्षात आली, म्हणून मी दोन महिन्यापूर्वी यांना सगळ्यांना बसवलं. हे भाभी माझ्याकडे आले, भाभीने मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. भाभी हे बाकीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये थोडक्यात भाभी सांगते.
हम भाऊ के पास आए थे, हमने भाऊ को सब बताया कि हमारे साथ इतने साल से इसने फसवागिरी की है, हमारे साथ ये कर रहा है, पैसा ले लिया, हमको आने जाने को रास्ता भी नहीं दे रहा है। तो भाऊ ने बोला तो मैं सब सही करूँगा, तो भी वो आगे के मालिक ने हमारे को वापस कोई जवाब नहीं दे रहा, फ़ोन पे बात नहीं कर रहा। फिर अभी हम भाऊ के पास वापस आए और भाऊ अभी हमारा सब सही करेंगे, इतना हमको विश्वास है हमारे पास भाऊ हमारा सब सही करेंगे। वो आगे वाला ने हमको पूरा फंसा दिया था, हम चार छः साल से पूरा उसकी वजह से पूरा टेंशन में आ गए थे।
हे बिचारी ही संपूर्ण फॅमिली गेल्या सहा महिन्यापासून एवढी टेन्शनमध्ये आहे, म्हणून मी तरी सुद्धा हा सगळा विषय मिटवायचा. त्यांनी ज्यांना अठ्ठावीस लाखामध्ये हे सगळं विकलं त्याला यांच्यासमोर बसवलं, त्याला सांगितलं, त्याला दोन महिन्याचा मी टाईम दिला. कारण त्यावेळेस भाभी मला बोलले की ऐसा करो, वो मेरे को ये बहुत दिमाग में टेंशन हो रहा है, हम दोनों दोनों को हमने जितने में दिए अट्ठाईस लाख में, मेरे को अट्ठाईस लाख दे दो, हम ये पूरा छोड़ के जाते हैं, दुकान पण आणि वरचं पण. एवढं सगळं ते तयार झाले. संबंधित जागा मालक जो आहे तो पण तयार झाला, त्यांनी पण सांगितलं की हो मी तयार आहे, मी घेतो ते अठ्ठावीस लाखाला. आता दोन महिने होऊन गेले, संबंधामध्ये या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आत्ताच्या जनता दरबारमध्ये कालच्या ही लोकं परत आली, मी परत सगळ्यांना समोरासमोर बोलावलं. जो याचा मालक आहे त्याला पण सांगितलं, मी वॉर्निंग केल्या होत्या अगोदरसुद्धा की मी जर सगळ्या दुनियेमध्ये न्याय करत फिरतो, माझ्या भागामध्ये जर मला अशा प्रकारच्या चुकीची लोकं चुकीच्या पद्धतीने काम करताना दिसली तर मी सुट्टी देणार नाही. आज मी इकडे त्याच्याकरता आलोय, त्याचा रस्ता त्याचं घर मी त्याला ताब्यात देणार आहे. आणि जर जागा मालक असेल ना, ते ह्याचा बिल्डर असेल, यांनी जर आता आजपासून इथं मी त्याला त्याचा ताबा देतोय, त्याच्यामध्ये जर कुणी लफडं करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, हे जेवढं आहे ना तेवढं सगळं खाली उतरून टाकेल, सगळं खाली उतरवल मी. अनधिकृत बांधकामाची कारवाई मी लावल, टॅक्स लावल, या सगळ्या गोष्टी, कारण गरिबावरती कोणत्याही परिस्थितीमध्ये अन्याय नाही झाला पाहिजे. ही पोटं भरायला आलेत MAHARASHTRAमध्ये, म्हणजे काय यांनी चुका केलेल्या नाही आहेत. इथं दिवस दिवसभर इकडं लोक हे विकत बसतात, माल विकतात, काय हे काय जागीरदार आहेत का? अठ्ठावीस अठ्ठावीस लाख रुपये किधर से लाए थे आप पैसा?
इधर ही कमाया थोड़ा थोड़ा
ये भी गाव से क्या किया, गाव से
गांव से लाया थोड़ा थोड़ा, गहना भी बेचा था हमारा, ये जगह लिया तब
इसका गहना बेचा थोड़ा।
हम्म
थोड़ा गांव से लाया, थोड़ा मदद किया किसी ने, और थोड़ा मेरा गहना भी बेच के इनको पूरा पैसा दिया था.
एक रुपया सुद्धा शिल्लक राहिलेला नाही, सगळे पैसे सगळं पेमेंट पूर्ण केलंय. तरी सुद्धा जर शेजारच्या मालकाबरोबर हातमिळवणी करून जर अशा प्रकारे चुकीचं, कारण मी संधी दिली होती, मी संधी एकदाच देतो, त्याच्यानंतर न मग मी माझ्या पद्धतीने माझं काम करतो. आता मला पुढचा काय कार्यक्रम आहे तुम्ही लाईव्ह बघा. चलो
दोन मिनिटं.
तुमच्या मागे चलो
उचला की नाही?
तर इथं तुम्ही बघू शकता हा पूर्ण दरवाजा आहे, दिसतोय. आता ह्या जागा मालकानी इथं काय केलंय, हा जो इथला फ्लॅट दिसतो समोरचा, इथं दाखवला, हा फ्लॅट विकला, हा फ्लॅट विकलाय. आता ह्या फ्लॅटवाल्याला सांगितलं, ह्या फ्लॅटवाल्याला सांगितलं की ही तुझी एकटीची एंट्री आहे आणि ह्याची एंट्री या भाभीची ह्याची एंट्री बंद करून टाकली. जर इथं हे सेपरेट एंट्री असती तर कोणत्याही परिस्थितीमध्ये इथून इथं भिंत असली पाहिजे होती. चार वर्षापासून ही लोक वापर करतात आहे. चार साल से ये इधर से आ रहे हैं ना आप, म्हणजे आतमध्ये क्या क्या है तुम्हाला, अंदर क्या क्या है?
हाँ, टीवी है, बिस्तर है और थोड़ा बहुत सामान है.
हा. आता बघा, सहा महिन्यापूर्वी हे लॉक केलंय, ह्याला दुसरीकडनं कुठनंच एंट्री नाही. या असं बी होऊ शकत नाही की ह्या लोकांनी इथं आतमध्ये आणून सामान ठेवलंय म्हणून सेपरेट, असं तर होणार नाही, कारण दुसरीकडनं कुठनंच रस्ताच नाही ह्याला ठेवला. कारण ह्यानी कब कैसे रात में बंद किया क्या?
हाँ, रात में
हा इकडं नव्हता, हा इकडं नसताना हा इकडं नसताना ह्याने रात्री ते सगळं उद्योग केला, रात्री ते सगळं बंद करून टाकलं.
ना होता.
आणि हा बिचारा इकडं आला, आता हा नाही त्याच्याकडे जाऊन आला, नाही त्याच्या संघ बसला, परंतु कुणी याला न्याय दिला नाही. आज शेवटी आज जनता दरबारमध्ये गेल्या तिसरा तीन तीन बार जनता दरबार मी आहे, मी समोरच्याला संधी दिली होती, त्याने ऐकलं नाही. आणि आता मी आज इथं कारवाई करून गेल्यानंतर पोलीस चौकी सुद्धा, तुमको पोलीस स्टेशन भी लेके गए, पोलीस स्टेशनला सुद्धा घेऊन गेले यांना, पोलीस स्टेशनवाल्याने सुद्धा हाकलून दिले.
हम्म.
म्हणजे अरे मला माझे पोलिसांना सुद्धा विनंती आहे की अरे जर एखादे बाहेर नाही इकडं पोटं भरायला आले म्हणजे काय ते काय वेडे आहेत का? त्यांची बाजू घ्यायची नाही का? राजस्थानवरून ही लोक इकडं आले, मग ह्यांची बाजू कोण घेणार आहे का नाही? का बाहेर ना आले म्हणून ह्यांना रेटत राहायचे? तर हे रेटायचं काम मी कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊन देणार. बाबी इधर आओ. ठीक आहे. नितीन बाय नाही इधर ये. खाली आले तिकडे बाहेर रोडवर जा तिकडे. खाली आण, खाली खाली आण, खाली वर खाली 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 बस तिकडे बाहेर रोडवर जाईल. जाग्यावर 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 पारा खाली.
वरची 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 आण.
वरती वरती आहे ना, वरती खाली कोणी वगैरे गाड्या बिड्या थांबवा.
हो.
कोण खाली ह्यांना दे जरा. सर खाली लय ताकदीन नको मारू बाबा, जाग्यावर पाड. मागची इकडं अलीकडे पाडतील.
वर वर होतंय.
नाही बरोबर आहे, नाही बरोबर.
कोपऱ्या
दुसरं होणार का?
बाहेर बाहेर जाईल.
लाद घाला आता.
थांब जरा, सोड सोड. चावी किती आहे? चलो आता याचं कुलूप लावलेलं आहे, याचं कुलूप लावलेलं आहे या जागेला अजून त्याच्या घरावर. आता ते कुलूप चावी थोडं रुको रुको बेटा रुको,
एक मिनिट रुको.
जाना क्या?
पाच मिनिट.
लग जा मेरे को इधर आओ.
हा, खोल खोल ना. आधी त्याने आता त्याने ताला खोललाय.
हे बिस्तर तुम्हाला आहे,
हाँ,
ठीक आहे.
ये बोला था कि दुकान में से नहीं तो अपना जीना निकाल देंगे ऐसा।
कोण बोलवलं?
ये हमने ही बोला था, बोला नहीं तो टेम्पररी अपन इधर से करेंगे आपको। तो फिर इधर भी सुभाष आके बोला कि ऊपर का मेरा ये तोड़ फोड़ करने का नहीं, वो मिस्त्री को गाली देके भगाया उसको।
ते टाकून टाकून घे. म्हणजे ह्यांनी
तुम आपके पास तो मुझे बोला इधर से निकाल देंगे, तुमको गाली दे के काम करवा रहा है।
बाहेर से बाहेर. म्हणजे बघा, यांनी बिचारांनी गेल्या सहा महिन्यामध्ये इथं सुद्धा प्रयत्न केलाय की खालच्या दुकानातनं आतमधनं वरती येण्यास सुद्धा त्यांनी प्रयत्न केला, तर त्याला इथनं सुद्धा हाकलून दिलाय. आता इथून कुठलंच त्याला एंट्री नाही आहे, त्या गॅलरीमधनं पण एंट्री नाही. इथून त्यांनी एंट्री करण्याचा प्रयत्न केला तर त्याला इथून शिवीगाळ करून हाकलून दिलं लोकांनी. मग जर अशा प्रकारे तुम्ही दमदाट्या करून बाकीच्या गोरगरिबांना जर अशा प्रकारे त्रास देणार होणार, तर मग तुमच्याकडे आम्ही आमचा हातोडा असा चालणार. आता फक्त हातोडा चाललाय आणि तो फक्त अनधिकृत जी भिंत केली ना त्या भिंतीवरती मी चालवलाय. जर ह्याला परत सोळंकीला जर परत कोणी त्रास देण्याचा ना बाजूच्यानी ना बिल्डरने जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, आता हा माझा हातोडा मी इथं फिरवलाय. तुमची ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं असतील तर त्या अनधिकृत बांधकामांवरती महानगरपालिकेचा हातोडा मी फिरवेल. या गोष्टी लक्षात ठेवा. याला गरीबाला त्रास द्यायचा नाही. तुम्ही आता तुझ्या अभी तुम कल इधर पहला तुम्हारा जो है वो दीवार उधर पहला दरवाजे पे डग ले लो, तो वो एंट्री है, वो सब साफ सफाई कर दो अभी आज आज के आज वो भाभी वो साफ सफाई कर दो सब, और एंट्री तुम्हारे इधर से ही चालू करने का. कौन अगर तुमको बोलता है कि ये बंद करो, इधर से आने का नहीं जाने का नहीं, इसको भी बंद करके ले लो. अगर किसी ने तुमको दादागिरी किया, बुलाया, बोला कोण, तो मेरे को फोन करो. असं एवढं लक्षात ठेवा, जिथं कोण नाही ना तिथं आम्ही शंभर टक्के आहे. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आमचा जनता दरबार आहे, तोपर्यंत आम्ही अशा पद्धतीने जर कोण चुकीच्या पद्धतीने जर कोण दादागिरी करून दमदाट्या करून जर गोरगरिबांना नडण्याचा नाडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही अशा पद्धतीने तुला जागा त्याची दाखवणार. एवढंच आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून मुख्य रस्त्यावरचा हा फ्लॅट आहे त्याचा.
विकायचा नाही विकायचा हा त्याचा प्रश्न आहे आता. पण जर त्याला कोणी दमदाटी केली ना, शेजारीने ना म- खालच्याने ना वरच्याने, तर लक्षात ठेवा, त्याला जर इच्छा असेल, अगर आपको लगता है तुमको बेचने का भाभी, अगर तुमको लगता है ये बेचने का है तो तुम वो तुम्हारा से है, तो तुम सोचो क्या करने का, वो हमें कुछ लेना देना नहीं उसमें.
हाँ.
हमारा काम है तुमको निकाल के देने का. अगर वैसे भी तुमको कौन दादागिरी सामने वाला करता है, जिसने अभी खरीदा वो करता है या पहले वाला करता है, जो भी कोई तुमको दादागिरी करताय त्यांनी नीट लक्षात ठेवावं की जर आता ह्यांच्या संग परत कुणी दादागिरी केली, आज भिंत तोडली आहे, उद्या तुम्हाला तोडायला मी कमी करणार नाही.
हाँ.
तर मग दमदाट्या दादागिऱ्या ह्या बंद झाल्या पाहिजेत. कुणी दादागिरी ह्या गरिबाला करायची नाही. बाहेरचं आहे, राजस्थानचं आहे, आपली काय वाकडी करू शकत नाही. ह्या आविर्भावात राहू नका. कुठलाही असू द्या, राजस्थानचा असू द्या, युपीचा असू द्या, बिहारचा असू द्या, पण तो जो पुण्यामध्ये आश्रयाला आलाय, पुण्यामध्ये तो जो पोटपाणी त्याचं भरतोय, तो त्याचा धंदा तिकडे करतोय आणि त्याला जर कोण नडण्याचा प्रयत्न करत असेल, पाच लाख रुपये मागितले, आता मग तुला मी पाच लाख चांगल्या पद्धतीने देईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आजचा लाईव्ह इथे थांबवतो. धन्यवाद.